सहावारी साडीपासूनच काष्टा साडी, नऊवारी साडी, पेशवाई साडींचे खूप वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत आणि खूप सारं प्रेम भेटलेलं आहे त्याला. कारण की बघा महाराष्ट्रामध्ये की नाही एकतर आषाढी एकादशी, बालिका दिन, शिवजयंती असे खूप सारे किंवा गॅदरिंग्स वगैरे असतात, स्कूलमध्ये असे वेगवेगळे फंक्शन असतात ना, आणि त्याच्या निमित्ताने पूर्ण छोट्या मुलींना रेडी केलं जातं आणि आपले एकदम मराठमोळ्या ह्याच्यामध्ये मग प्रत्येकीलाच रेडीमेड साडी घेणं शक्य होत नाही. ग्रामीण भागामध्ये तर ना पॉसिबलच नसतं, ऐन टायमिंगला ते तयार करतात आणि त्याच्या वेळेला ना हा व्हिडिओ किंवा माझे असे व्हिडिओज उपयोगी येतात, तर त्यांच्यासाठीच मी हे खूप सोपं करून देते. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा सहावारी साडीपासूनच आपण आज काष्टा म्हणजे धोती काष्टा साडी नेसतोय. याच्यासाठी काय केलेलं आहे, दोन अडीच हात अंतर डाव्या साईडला सोडून मधोमध गाठ मारायची. तुम्ही दोन वर्षाच्या मुलींपासून एक दहा पंधरा वर्षापर्यंत ना मुलींना ही नेसवू शकता, कारण की सियालाच मी दोन वर्षापासून साड्या नेसवलेल्या आहेत आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत. तर बघा एका साईडला जेवढी साडी सोडलेली होती की नाही, तर ती दोन पायाच्या मधून मी पाठीमागच्या साईडला घेतलेली आहे आणि साडीचे जेवढे काठ आहेत ना त्याच्या बरोबरीने पिन करून घ्यायची, म्हणजे निऱ्या करून घ्यायच्या, जसं आपण पदराच्या निऱ्या करतो तसं परफेक्ट यायला पाहिजे. कारण की काष्टा जो असतो किंवा धोतीचा समोरचा जो काष्टा असतो की नाही तो प्रॉपर काठ दिसला पाहिजे. साडीचं फॅब्रिक किंवा त्या ज्या प्लीट्स असतात की नाही त्या इकडून तिकडे यायला नको, असं छान जुळवून घ्यायचं. आणि बघा एक्स्ट्रा साडी आहे, छोट्या मुलींना मोठी साडी होते ना, तर थोडं मॅनेज कसं करायचं, तर मी निऱ्या केलेल्या आहेत. पुढच्या साईडला ते असं घ्यायचं वळून पाया पायावरती, म्हणजे धोतीचा पूर्ण लुक येतो. आणि जिथे गाठ मारलेली आहे ना तिथे खोचायचं, काठ सरळ करायचा, पायाच्या बरोबरीने आपल्याला धोती पॅन्ट जसं असतं की नाही तसं यायला पाहिजे. आणि एक्स्ट्रा झालेलं पूर्ण जी साडी आहे की नाही ती ओढून मी आतल्या साईडलाच म्हणजे सरळ ठेवलेली आहे, खूप बोचका वगैरे येऊ द्यायचा नाही. आणि पाठीमागच्या साईडला जो काठ आहे की नाही तो वरून असाच खोचायचा किंवा तसंच ठेवायचा, आपण लास्टला तिकडे पिन लावणारच आहोत. तर एकदम सुंदर पद्धतीने एका साईडचा पायावरचा जो धोती पॅटर्न आहे किंवा धोती साडीचं जे मेन गोष्ट आहे ना ती पूर्ण झालेली आहे. आता दुसरी बाजू परत पदराकडची जी साईड आहे ना ती परत काय करायची, जुळवून घ्यायचा पदर आणि दोन पायाच्या मधून पाठीमागे काढून घ्यायचा आहे आणि त्याचा आपल्याला पिन करायची आहे, जशी आपण रेग्युलर पदराची पिन करतो ना तशीच. परत तेच सांगेल, साडी थोडीशी सॉफ्ट, खूप असं डिझाईन नकोय त्याला किंवा खूप अशी कडक नकोय आणि चांगली फ्रेश कलरची आणि काठ उठून दिसतील ना अशा साड्या निवडायच्या, स्पेशली आपण मुलींना नेसवतो त्यावेळेस, कारण की हे तर एकतर पारंपरिकच कार्यक्रम असतात, आपण त्यांना जसं असं तयार करतो, त्यामुळे जेवढ्या कलरफुल जुना जुन्या पद्धतीच्या म्हणजे इरकल, पैठणी अशा ज्या साड्या असतात की नाही, तर खण साडी वगैरे, तर त्या खूप सोबर दिसतात आणि मराठमोळा साज त्यावरती खूप सुंदर दिसतो. तर पिन लावून घेतलेली आहे, बघू शकता. आणि ब्लाऊज पण असा फुग्याचा आहे ना, खूप सुंदर दिसतो. आणि इकडे बघा पदर पिन झाल्यानंतर मध्यंतरी जी साडी उरलेली होती की नाही त्याच्या निऱ्या करायच्या आणि उजव्या पायावरती ते खोचायचं विरुद्ध दिशेने. म्हणजे काय होतं बघा, डाव्या साईडला तर आपण अगोदरच काष्टाचा म्हणजे धोतीचा जो आहे की नाही तो काठ खोचलेला आहे, मग तिकडे जाऊ द्यायचं नाही, इकडच्या साईडला खोचायचं आणि त्याच निऱ्यांचा खालच्या साईडचं पूर्णपणे बघा काठ उचलायचा आणि आपण जो पदर केलेला आहे ना त्याच्या आतून घ्यायचा आहे आणि वरचं बघा फिनिशिंग अशी पाया पायापर्यंत यायला पाहिजे पदराची. आतून मी ते पूर्ण निऱ्यांचं काठ घेतलेलं आहे आणि पाठीमागच्या साईडला तिरकं खोचलेलं आहे. म्हणजे इकडे काय होतं, आतल्या साईडला दोन पायावरचे तुम्ही घोळ बघू शकता, प्रॉपर धोती असते ना, धोती पॅन्ट आतमध्ये नेसवली असं फील येतो. आणि वरच्या साईडला एका साईडला काष्टा आहे आणि एका साईडला पदर आहे, परफेक्ट आलेला आहे. आता पाठीमागे काय करायचं, एका साईडला आपण पदर इकडून घेतलेला होता आणि एका साईडला एका डाव्या पायावरचा जो धोतीचा जो वरच्या साईडचं काठ होतं की नाही तर त्या दोन बरोबर एकावरती एक जुळून घ्यायचं. खोचूही शकता पण खोचल्यानंतर ते जास्त वेळ टिकणार नाही, त्याच्यासाठी पिन लावून घ्यायची. फिनिशिंग अशी करायची की आपण ज्या प्लीट्स केलेल्या होत्या की नाही तर त्या तशाच छान एकदम सेट करून घ्यायच्या, एकावरती एक अशा फ्रेस करून घ्यायच्या, म्हणजे धोतीचा किंवा पूर्णपणे तो एक लुक येतो आणि खूप सुंदर आहे हा साडीचा पॅटर्न, मला खूप जास्त आवडतो. पेशवाई ओचा पद्धत जी आहे ना साडीची ती जेवढी भारी दिसते ना त्याच प्रकारात ही धोती काष्टा साडी खूप सुंदर दिसते छोट्या मुलींना. आणि ज्यावेळेस कमरपट्टा आपण बांधतो की नाही त्यावेळेस ना एक वेगळाच लुक येत, असं रुक्मिणीचा जसा म्हणतो ना आपण तसं खूप मला खूप आवडतो हा पॅटर्न. असा विठ्ठल रुक्मिणीचा जसा पेहरावा आहे की ना, असं कमरेवरती हात ठेवल्यानंतर जसा लुक येतो ना तसंच आहे ह्या धोती साडीचा, मला तरी वाटतं तसं. आणि खूप सुंदर दिसतं छोट्या मुलींना आणि परफेक्ट साडी नेसवलेली आहे. साडी कमी कशी करायची तर एक दोन ठिकाणी मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत की सुरुवातीला अशी खोचायची किंवा नंतर पण साडीचा मधला घोळ पाठीमागे व्यवस्थित खोचून घ्यायचा, पिना लावायच्या पायाच्या कडेने किंवा व्यवस्थित जिथल्या तिथे सगळं. त्याच्यानंतर मराठमोळे जेवढे आपले दागिने आहेत ना तेवढेच मोत्याचे स्पेशली निवडायचे आणि खूप जास्त असं काही करायचं नाही. केस जरी छोटे असले ना तरी रेडीमेड जो बन आहे ना तो व्यवस्थित पिनअप करायचा. बघा इकडे गजरा नाही तरी तो मोत्याचा गजरा आहे, खूप सुंदर दिसतो. आणि शेला जर तुम्ही घेतला ना तर एक नंबर पूर्ण लुक तयार होतो शेल्याने. तर खूप छान सियाला साडी नेसवते ना मला खूप भारी वाटतं, कारण की आता जर हे काम असलं की नाही तरी मला माहिती आहे मोठ्या ती मोठी झाल्यानंतर हे व्हिडिओ बघितल्यानंतर मला एवढं भारी वाटणार आहे आणि तिलासुद्धा तिच्याशी वेगवेगळे लुक्स बघायला मिळणार आहेत. आणि तुम्हीसुद्धा मग असं छान तुमच्या मुलींना तयार करा, फोटोज तुम्ही काढून ठेवू शकता किंवा वेगवेगळ्या फंक्शनसाठी स्कूलच्या ह्याच्यासाठी. आणि प्रत्येक वेळेस रेडीमेड साडी घ्यायची गरज पडत नाही. आणि सियाचे नखरे तर तुम्ही बघूच शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. धन्यवाद.